माझे नाव किशोर पंडित माळी. मी पारंपरिक पद्धतीने शेती अवलंब चालू केलेला आहे. माझ्या वडिलांनी आधुनिक पद्धत शेती केली होती पहिले. त्याच्यानंतर मी काहीतरी वळलो, दुसऱ्याकडे पाहिलं, मी बोरींच्या बाग पाहिलं, मग मी करायला सुरुवात केली होती. आता मला या बोरींच्या बागाचं पंधरा वर्ष झालेले आहे. आता पंधरा वर्षानंतर मला काहीतरी त्यात मला काहीतरी फायदा दिसतो आहे, मला उत्पन्न चांगलं दिसतं आहे. त्याच्यात मी बोरींना रासायनिक न करता सेंद्रिय शेती करतो आहे, म्हणून त्याच्यात मला जास्त फायदा दिसतो आहे. त्याच्यामुळे मला समाधानकारक वाटतं आहे आता. त्याच्यानंतर उमरान बोराचं उत्पादन घेतो आहे आता. उमरान बोरामध्ये आता कमसे कम एक झाडाला दोनशे किलो, अडीचशे किलो हे उत्पादन आम्ही घेतो आहे आणि त्याच्यात आम्हाला वीस रुपये, बावीस रुपये किलो प्रतीने भाव भेटतो आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आम्हाला समाधानकारक आहे. आम्हाला आम्हाला मागणी आहे कलकत्ता, सिलिगुडी. त्याच्यानंतर आपलं जे पिवळं बोर जर राहतं ते आपण सुरतला पाठवतो. सुरतला पण तोच भाव आहे, सिलिगुडीला, कलकत्ताला बी तोच भाव आहे. फक्त क कलकत्त्याला आपण कच्चं बोर काढतो आणि सुरतला आपण लाल बोर काढतो. त्याच्यामुळे आपल्याला समाधानकारक आहे. याच्या बाबतीमध्ये खर्च एक एकरामध्ये खर्च मला कमसे कम चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येतो. ते आम्ही घरच्या घरी करतो सर्व. त्याच्यात मला उत्पन्न भेटतं दोन लाखाचं, अडीच लाखाचं उत्पन्न मला भेटतं. त्याच्यामुळे आम्ही एकदम समाधानकारक होतो आता.